नमस्कार सर्वांना, खूप खूप गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आता गणेशोत्सव शेवटच्या दिवसापर्यंत येऊन ठेपलेला आहे. आपण जर बघितलं असेल तर 1.5 दिवसापासून गणेश विसर्जनाची सुरुवात होते आणि ह्या वर्षी आम्ही प्लास्टिक मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी खूप आव्हान केलं होतं आणि नागरिकांनी आणि गणेश मंडळांनी याला खूप मोठा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आजच्या तारखेपर्यंत जर आज बघितलं तर जवळजवळ 35,000च्या वर मूर्तीचं विसर्जन आमच्या 159 जे तलाव आम्ही केलेले आहेत त्याच्यामध्ये झालेत. 137 त्याच्यातले आम्ही कृत्रिम तलाव केलेले आहेत आणि ह्या प्रत्येक ठिकाणी CCTV coverage आहे. तिथे एक वॉच टॉवर आम्ही केलेले आहेत, व्हॉलंटियर अपॉइंट केलेले आहेत. ओला सुका जो आपण जो कचरा येतो तो त्याचं वर्गीकरण करण्यासाठी 2 निर्माल्य कलश आणि आमची टीम त्याच्यासाठी मदत करते नागरिकांना. प्रत्येक ठिकाणी मेडिकल टीम आम्ही ठेवलेली आहे, फायरची टीम आहे, त्याच्याचबरोबर लाईफ गार्ड पण आपण तिथं ठेवलेले आहेत. आणि विशेष म्हणजे यावेळेस आम्ही कोपरखैरणेला एक मेकॅनिकल ट्रॉली, ज्या मोठ्या मूर्ती आहेत, 3 टनापरची मूर्ती ही मध्ये डायरेक्टली घेऊन जाईल. जवळजवळ 70 मीटरमध्ये आपण तो घेऊन जाऊ शकतो, अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे. पहिल्यांदाच ही व्यवस्था navimumbai महानगरपालिकेने कोपरखैरणे या मोठ्या तलावामध्ये केलेली आहे आणि मला खात्री आहे की उद्याचा जो शेवटचा दिवस आहे त्यावेळेस सुद्धा सगळ्या मूर्तींचं विसर्जन हे निर्विघ्नपणे पार पडेल. विशेषतः vashi स्टेशनमध्ये आम्ही तिथे महानगरपालिकेमार्फत येणाऱ्या सर्व मूर्तींच्या वर फुलवर्षाव करतो, त्याची व्यवस्था केलेली आहे. सगळ्या ठिकाणी जे आपल्याला वाहतूक नियंत्रणासाठी वाहतूक पोलिसांच्या बरोबर आमचं समन्वय झालेला आहे आणि वाहतुकीचे सर्व मार्ग कुठल्या पद्धतीने उद्या आपल्याला बंद राहतील, कुठले आपल्याला चालू राहतील याची सुद्धा व्यवस्था केली आहे. मला खात्री आहे की हे सगळी व्यवस्थेप्रमाणेच काम होतील आणि मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये नागरिक सुद्धा आम्हाला सहकार्य करतील.